निरने निरने ला होऊन 15 20 दिवस समज जर बघितलं तर आपण तब्बल पाच वेळा मुख्यमंत्र्यांना भेटला नाशिक लोकसभेच्या बाबत काही निर्णय झालाय का अंतिम निर्णय त्यांनी दिला का आतापर्यंत अनेक जागांचा तिढा सुटलाय नाशिकच्या जागेचा तिढा सुटत नाही काय नेमकी चर्चा झाली आपण नाशिकच्या जागे संदर्भामध्ये आपल्या पक्षाचे मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना दोनदा या ठिकाणी भेटलो आणि या संदर्भामध्ये आपली काल जी काही चर्चा या ठिकाणी झाली मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की नाशिक बरोबर एक चार पाच जागेंचा तिढा अद्याप सुटलेला नाही आणि राज्यस्तरीय या संदर्भामध्ये सर्वांनाच विश्वासात घेऊन आम्ही सर्वच पक्ष श्रेष्ठी सर्व महायुतीचे या ठिकाणी लवकरच त्या ठिकाणी निर्णय घेणार आहोत परंतु नाशिकच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं का नाशिकची जागा ही पारंपरिकरित्या शिवसेना लढते दोन हजार चौदाला देखील शि महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या उमेदवाराला त्या ठिकाणी एक लाख सत्त्याऐंशी हजाराचं मतादेखी होतं त्यानंतर दोन हजार एकोणावीसला देखील महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या उमेदवाराला जवळजवळ दोन लाख त्र्याण्णव हजाराचं मतांदेखील होतं आणि म्हणून ही जागा आपली शिवसेनेचीच आहे आणि आपली देखील आग्रही भूमिका महायुतीच्या सर्वच पक्ष पक्षश्रेष्ठींकडं त्या त्या ठिकाणी आपण मांडणार आहोत आणि ही जागा शिवसेना शिवसेनेला मिळावी असा आग्रह देखील आपण त्या ठिकाणी धरणार आहोत खर तर या जागेवरती छगन भुजबळ हे दावेदार मानले जात आहेत त्यांची उमेदवारी दिल्लीतून निश्चित झाली अशा प्रकारची चर्चा त्यांच्याकडनं केली जाते किंवा त्यांच्याकडनं अधिकृतपणे त्यांनी असं माध्यमांच्या समोर सांगितलं की त्यांचं नाव नाव जे आहे ते दिल्लीतून फायनल झालंय नाशिकमध्ये असं चित्र निर्माण झाले की जे युद्धात हारले ते आता तहात जिंकले तुमच्याकडनं नेमका काय मला असं वाटतं का आपण जर बघितलं का दिल्लीवरतून जरी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे असावं परंतु ज्या प्रकारे आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे सर्वच राज्यातील सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना जे काही आव्हान केलं आहे का, के का चारशे पारचं आणि त्याचप्रकारे त्याला प्रतिसाद म्हणून महाराष्ट्रातील महायुतीचे आपले आ, राज्याचे मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा असतील या सर्वांनीच प्रतिसाद देत त्यांनी सांगितलं आहे का आम्ही देखील अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस जागा आपल्याला देऊ आणि म्हणून महायुतीला प्रत्येक एक एक खासदार अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं ही जागा इलेक्टिव मेरिटवरती देण्यात येईल आणि त्याचबरोबर ही जागा शिवसेनेला अतिशय अनुकूल आहे का पंग पक्ष संघटना जर आपण बघितली तर गाव तिथं शाखा वार्ड तिथं शाखा शासकीय जे कार्यक्रम आहेत जवळजवळ सत्तर हजार वयश्रीचे अर्ज त्या ठिकाणी भरून देण्यात आलेले आहेत नंतर हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी महिला बचत गट त्या ठिकाणी स्थापित केले गेलेले आहेत आणि म्हणून अतिशय देखील पूर्ण एक प्रचाराची फेरी या अगोदरच झालेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं का अनुकूल हा शिवसेनेला अतिशय अनुकूल असा मतदारसंघ आहे आणि म्हणून आमचे आम मुख्यमंत्री देखील या संदर्भामध्ये आग्रही राहून ही जागा शिवसेनेला सोडवतील नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जर भुजबळांचं नाव समजा चर्चेत येत आहे मात्र भुजबळांच्या नावाला काही ठिकाणून विरोध केला जातोय त्यांच्या नावाला आता काही ब्राह्मण महासंघांनी विरोध केला मराठा संघटनाही विरोध करते असं सगळं असताना माहितीमधला प्रमुख पक्ष असलेला भाजप जो आहे तो भुजबळांच्या नावासाठी आग्रही काय ती का नेमकं काय कळलं आहे का त्याबाबत नाही मला तर हेच म्हणायचं का इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे आपण देखील मी दहा वर्षापासून या नाशिक लोकसभेचं नेतृत्व करतोय परंतु आपण काम करत असताना गरीब श्रीमंत कुठल्या पक्षाचा पक्ष भेद न करता त्यानंतर कुठल्या जाती धर्माचा आणि म्हणून माणूस हाच धर्म हा ठेवून आपण आत्तापर्यंत कामं केलेली आहेत आपल्याला देखील अनेक म्हणजे ब्राह्मण समाज असेल इतर ओबीसीतील अनेक घटक पक्ष घटक धर्म असतील तर अशांनी बऱ्याच लोकांनी आपल्याला पाठिंबा देखील जाहीर केलेला आहे की आपण काम करत असताना कुठलाही जाती धर्म या ठिकाणी कधी बघितला नाही आणि म्हणून आपल्यालाच उमेदवारी मिळावी असं अनेक ओबीसी समाजात देखील आणि मराठा देखील आग्रह त्या ठिकाणी आहे आपण सात एक कोटी नव्हते आता हे पैसे भरले म्हणजे तयारी आहे त्याचा आता कुठल्या बँकेचे पैसे भरल्याने कुठल्या उमेदवारीशी आपल्याला असं कनेक्शन लावता येणार नाही मला असं वाटतं का या संदर्भामधला निर्णय हा वरिष्ठ पातळीवरती राज्य पातळीवरती योग्य तो निर्णय सर्व महायुतीचे सर्व पक्ष श्रेष्ठी घेतील आणि जो निवडून येणारा उमेदवार आहे त्यालाच उमेदवारी देतील कारण त्यांना एक एक खासदार महत्वाचा आहे मला असं वाटतं का अधिकृत घोषणा ही महायुतीचे जे राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री मु, हे एकत्रितरित्या ह्या सर्वच जाग्यांवरती त्या ठिकाणी चर्चा करत आहे आणि निश्चित ते योग्य व्यक्तीला त्या ठिकाणी उमेदवार कोणत्या व्यक्ती योग्य नाव तर तुम्ही काय मला मी सांगितलं इलेक्टिव मेरिट इलेक्टिव मेरिट याचा अर्थ नुसतं तुम्ही सर्वे जो आहे तो नुसते आमदारांची संख्या करून मोजला जात नाही तर तो मतदार किती आहे कारण मतदार राजा आता निवडणुका हातात घेतोय आहे हे आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदाची निवडणूक जर बघितली तर त्या काळामध्ये तीन आमदार मनसेचे होते चाळीस नगरसेवक होते परंतु त्या ठिकाणी मनसेच्या उमेदवाराला त्रेसष्ट हजारावरती थांबावं लागलं कारण जनतेने हातात निवडणूक घेतलेली असते आणि म्हणून मला असं वाटतं का नुसते आमदारांच्या संख्येवरती कुठलं सर्वेक्षण नसतं किंवा कुठलं इलेक्ट्रिमेरिट नसतं तर आपण देखील अनेक विकास कामं केली संपर्क देखील अतिशय दांडगा ठेवला

नेतृत्व जे करतायत तिन्ही पक्षांचं आणि इतर घटक पक्षांचं तर मला असं वाटतं का ते निश्चित त्यांना एक एक खासदार त्या ठिकाणी महत्वाचं आहे ज्या प्रकारे मोदी साहेबांनी जे आव्हान केलंय तर त्या आव्हानांना त्यांना दाद द्यायची काल नाशिकमध्ये सुधाकर बडगुदरांनी असा आरोप केलेला आहे आपल्यावर की इकडे उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांच्या काही लोकांनी येऊन आमची भेट घेतली आणि पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारीसाठी चाचपणी जी आहे ती तुमच्याकडच्या काही लोकांनी केली असा आरोप त्यांनी केला आहे आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे राज्यामध्ये मा कोण त्या पक्षाचं वाटोळं केलं तसं जिल्ह्यामध्ये देखील कोण वाटोळं करणारे हे गृहीत आहे आणि म्हणून सातत्यानं ते जे व्यक्ती आहेत त्यांना एक तर अर्धवट माहिती आहे आणि त्यानंतर सातत्यानं कुठंतरी आरोप करून त्यांना असं वाटतं का त्यांनी गृहित धरले कोणीतरी उमेदवार त्यांच्यासमोर येणार आहे परंतु मला असं वाटतं का त्यांनी ते बाजूला ठेवावं कारण ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेना लढणार आहे एक okay. <coughs> एक मुद्दा होता म्हणजे आपण देखील या दहा वर्षामध्ये काम म्हणजे मी मी जर सह सांगितलं की आपण कधी कुठला पक्ष पात केला नाही आणि प्रकारे समजा प्रसारमाध्यम देखील आपण म्हणतो का निपक्षपातीपणे तर आपण देखील एक लोकप्रतिनिधी या नात्यानं कधी पक्षपात केला नाही आपण लोकप्रतिनिधात सर्वच जणांचे कामं त्या ठिकाणी केलं कधी जातीवाद नाही केला आणि म्हणून आपण जर पाहिलं तर आपण काम करत असताना सातत्यानं आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही विचार दिले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार दिले क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे काही विचार दिले का सर्व धर्म समभाव सगळ्यांना घेऊन जाण्याचं काम त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपण देखील गेली दहा वर्षामध्ये सातत्यानं सर्व घटक समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी करत आहोत आणि म्हणून अनेक ओबीसी समाजातील अनेक धर्म या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपणच उमेदवारी करावी असं जाहीरित्या त्या ठिकाणी सांगत आहे